श्री स्वामी समर्थ मंडळी, गणपती बाप्पांची आपल्यावर सदैव कृपा राहावी आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी गणपती बाप्पांचे भक्त प्रत्येक महिन्यात येणाऱ्या Sankashti चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील Sankashti चतुर्थी ही विशेष मानली जाते. यंदा ही Sankashti चतुर्थी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. हे Sankashti चतुर्थीचे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणपती बाप्पांचे भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करतात, व्रत करतात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यानं, व्रत केल्यानं गणपती बाप्पा विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करतात असं म्हटलं जातं. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास कधीही सोडू नये. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या श्रावण Sankashti चतुर्थीला आईनं आपल्या मुलांसाठी एक असा दिवा प्रज्वलित करायचा आहे ज्यामुळं आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न बाधा दूर होऊन त्यांची नोकरी, शिक्षणात, व्यवसायात प्रगती होईल, त्यांना प्रत्येक ठिकाणी यश प्राप्त होईल. आणि या दिव्यामध्ये एक वस्तू देखील टाकायची आहे. आता ही कोणती अशी वस्तू टाकायची आहे, दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. श्रीकृष्णाने खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आपल्याला पुराणात आढळतो. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते आणि यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. काही व्रत केवळ सेवा म्हणून केली जातात तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात आणि Sankashti चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. हे जर व्रत मनोभावे केले तर गणपती बाप्पांची कृपादृष्टी लाभून आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आईनं संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेला नाही शक्य झाला तर रात्री दहा वाजण्याच्या अगोदर हा उपाय केला तरी देखील चालेल. परंतु सकाळी देखील आपल्याला काहीतरी प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्यापैकी पहिली सेवा म्हणजेच सकाळी ज्या वेळेला तुमची मुलं स्नान करत असतील, आंघोळ करत असतील तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, खडे मीठ आणि असेल तर थोडासा तुरटीचा तुकडा टाकायचा आहे आणि या पाण्यानं तुमच्या मुलांना स्नान घालायचं आहे, स्नानासाठी द्यायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक देखील करायचा आहे. प्रतिमा असेल तर अभिषेक करायचा नाही. गणपती बाप्पांना प्रिय असणारी लाल रंगाची जास्वंदीची फुले अर्पण करायची आहे, दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, मोदकाचा नैवेद्य किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी व्रत करायचं आहे, व्रताचा संकल्प करायचा आहे.
आणि गणपती बाप्पांसमोर बसून एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा पठण होत नसेल तर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. त्याच्यानंतर दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी गोमातेची सेवा ही अवश्य करायची आहे. गोमातेला हिरवा चारा, चण्याची डाळ ही खा खायला घालायची आहे. आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या गोमातेला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता जो आपण हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. आता जो उपाय आपण जाणून घेणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी आईनं कणकेचे दहा दिवे करून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पिंटा पिठापासून हे दिवे तयार करायचे आहेत. त्याचबरोबर दिवे बनवत असताना यामध्ये तुम्हाला थोडंसं देशी गाईचं तूप किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, मीठ न घालता हे दिवे घा करायचे आहेत. दिवे करत असताना गणपती बाप्पांचं विघ्नहर्त्याचं नामस्मरण करायचं आहे. मुलावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला काही वेगवेगळे दिवे करण्याची गरज नाही, एवढेच तुम्हाला दहा दिवे बास झाले. तसेच हे दिवे करत असताना दिवसभरात तुम्ही कधीही हे दिवे केले तरी देखील चालतील, परंतु उपाय हा तिन्ही सांजेलाच करायचा आहे. आता तिन्ही सांजेला पुन्हा एकदा गणपती बाप्पाची विघ्नहर्त्याची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, तुळशी माता पूजा करायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हे जे कणकेचे दिवे घेतलेले आहेत तर त्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात लावायची आहे किंवा तुमच्या घरामध्ये जी कापसाची वात असेल तर ती घेतली तरी चालेल, पण ती थोडीशी कुंकवानं तुम्हाला लाल कलर करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या सर्व दिव्यांमध्ये ही वात ठेवायची आहे अशा वाती करून. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. आता जर देशी गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही मोहरीचं तेल किंवा देवासाठी दिवा लावण्यासाठी जे वापरत असाल तर शक्यतो आपल्याला यामध्ये देशी गाईचं तूपच घालायचं आहे. पण तुमच्याकडं अवेलेबल नसेलच तर तुम्ही मग अशा प्रकारे उपाय करू शकता, परंतु पुढच्या वेळेला ज्या वेळेला उपाय कराल तर त्यावेळेला तुम्हाला देशी गाईचं तूपच घालायचे आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ, दोन अखंड लवंग घालायचे आहेत, कुठे तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात, आणि एक एक भीमसेनी कापराची वडी आणि चिमूटभर हळद. तर अशा या सर्व वस्तू तुम्हाला या प्रत्येक दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर यातील एक दिवा उचलून तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. दोन दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला लावायचे आहेत. आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न, बाधा हे आपल्या दरवाजातूनच येत असतं आणि तुळशीजवळ दिवा लावल्यानं या दिव्याच्या प्रकाशानं आपल्या घराकडं लक्ष्मी माता आकर्षित होत असते आणि तिन्ही सांजेच्या वेळेला लक्ष्मी माता आपल्या पृथ्वीवर येण्याची वेळ असते आणि त्यामुळे तुम्हाला इथं दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवे प्रज्वलित झाल्यानंतर आईनं देवघरासमोर बसायचं आहे. हे जे दिवे आहेत तर ते सगळे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचं तुम्हाला जप करायचा आहे.
हे जप करण्यापूर्वी किंवा अथर्व शीर्षाचं पठण करण्यापूर्वी आपल्या मुलांच्या संबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या तुम्हाला अगोदर गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. मुलाचं नाव घेऊन सांगायचं आहे. एक मुलगा असेल, दोन मुलं असतील तर त्यांच्या प्रत्येकाच्या समस्या तुम्हाला या ठिकाणी सांगायच्या आहेत. आणि हे दिवे प्रज्वलित करून तुम्हाला हातामध्ये हे ताट घेऊन या अथर्व शीर्षाचं पठण किंवा ओम गणपते नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि हे दिवे अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्हाला पाटावर बसवायचं आहे. दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांना तुम्हाला आळीपाळीनं बसवायचं आहे आणि सात वेळा तुमच्या मुलांना देखील घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळायचं आहे. ओवाळत असताना मुलांवरील सर्व संकट दूर करण्यासाठी विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. ओवाळून झाल्यानंतर बाहेर येऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला सात वेळा हे ओवाळायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये सर्व संकट, विघ्न, बाधा इथूनच येत असतात. ओवाळून झाल्यानंतर मग हे तुम्हाला द-, ओ, दिवे घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेरच ठेवून द्यायचे आहेत, परंतु हे दिवे विझवायचे नाहीत आणि यापासून कोणाला इजा होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता अशा प्रकारे आपली ही सेवा झाल्यानंतर घरामध्ये यायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये येऊन एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला चार भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, चार अखंड लवंगा घ्यायच्या, तमालपत्राची चार पानं घ्यायची आहेत. कुठेही फाटलेले, तुटलेले, किडलेली नसावेत. कोणतीही सेवा करत असताना जे आपण वस्तू घेऊ तर त्या अखंड असावेत, कारण अखंड वस्तूचा आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. त्याच्यानंतर ह्या वस्तू आपल्याला घरामध्ये पेटवायच्या आहेत. घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला जाळून याचा धूर करायचा आहे, पसरवायचा आहे. अगदी अडगळीच्या ठिकाणी देखील देवघरामध्ये, किचनमध्ये फिरवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहेत आपण लावलेले, दरवाजासमोर लावलेले, देवघरासमोर किंवा तुळशीजवळ, आणि हे जे आपले उरलेले जे सहा दिवे आहेत तर ते घेऊन तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि जवळपासच्या गोमातेला नेऊन खाऊ घालायचे आहेत. गोमाता जर जवळ नसेल तर तुम्ही मग हे वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक Sankashti चतुर्थीला केला तरी देखील चालेल. Sankashti चतुर्थीला केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी उपाय असतात आणि त्याच्या आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असते, कारण विघ्नहर्ता हा बुद्धीचा, ज्ञानाचा देवता आहे. विघ्न विघ्न दूर करणारा देवता असल्यामुळे तुम्ही जर मनापासून या विघ्नहर्त्याला प्रार्थना केली तर तो तुमच्या नक्कीच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल.